देखिए, अव्वल तो ये है कि नरेंद्र मोदी जी के कारण इस देश में भयभीत कौन है? जो भ्रष्टाचारी है, जो अनाचारी है, जो दुराचारी है, वही केवल भयभीत है। तो उन लोगों को शायद ये लग सकता है कि मोदी जी इस प्रकार से है। आम आदमी के लिए तो मोदी जी गरीबों के मसीहा है, आम आदमी के लिए मोदी जी देश के रक्षक है, आम आदमी के लिए मोदी जी देश को आगे ले जाने वाले प्रधानमंत्री है। और जहाँ तक राहुल गांधी का सवाल है तो उनकी पार्टी भी उनको सीरियसली नहीं लेती, जनता भी उनको सीरियसली नहीं लेती, तो मैं क्यों उनको सीरियस लूँ?
सर, तुम्ही आता लोकसभेच्या तयारीसाठी रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीमध्ये आज बैठक झाली, अ, काय बैठकीचं एकूण सार काय?
मी मी एक एकच गोष्ट सांगितली आहे की सगळ्या मतदारसंघांमध्ये आणि सगळ्या बूथवर आपल्याला भारतीय जनता पार्टी मजबूत करायची आहे. जिथे आपले मित्रपक्ष लढतील तिथे त्यांच्या पाठीशी आपल्याला उभं राहायचं आहे, जिथे आपण लढू तिथे आपल्याला उभं राहायचं आहे.
कुठल्या मंदिरात? बरं, विचारतो.
आणि मी हे सांगितलेलं आहे की ही निवडणूक भाजपाकरता नाही, भारताकरता महत्त्वाची आहे. कारण ज्या प्रकारे मोदीजींनी भारताला पुढे नेलेलं आहे, चोवीस ते एकोणतीस हा जो त्यांचा कार्यकाळ असणार आहे हा भारताची डिफायनिंग मुवमेंट असणार आहे. आणि म्हणून सगळ्यांनी ध्येय नजरेसमोर ठेवून काम करावं अशा प्रकारे सांगितलं.
साहेब, त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये तीन खोलीत जे कुणबी नोंदी आहेत ते सापडलेले आहेत, कुणबी समाजाच्या नोंदी सापडलेल्या आहेत, ते आपण आता ग्राह्य धरणार आहोत का?
एकादशीला चालले तुम्ही
त्याच्यावर काय
मी अजून मला त्याची कल्पना नाही, कल्पना न घेता मी बोलणार नाही.
सर, कार्तिक एकादशीला चालले तुम्ही, कार्तिक एकादशीला चालले, महाराष्ट्रासाठी काय मागणार?
सर, जायकवाडी धरणाच्या संदर्भात पाणी किती सोडणार, कधी सोडणार याची?
कार कार्तिक एकादशीला चालले तुम्ही, काय तिथे विठोबाला मागणार आणि आषाढी एकादशीला केव्हा जाणार?
असं आहे की कार्तिकी एकादशीला मी काय मागणार हे उद्या सांगेन आणि आषाढीला कधी जाताच येतं, त्याला काय मुख्यमंत्र्यांसोबत मी याही वेळेस जाऊ शकतो.